हाय सगळ्यांना. तर कसं काय मस्त असा इकडे चहा चाललेला आहे दाजींचा, बघितलं का? इथं चहा बनवला, इथं तांदूळ काढलेत, कारण आहे ना आता घालायचा आहे भात, कारण वरण भात बनवायचा आहे. है ना? कुणासाठी स्पेशल? स्पेशल कुणासाठी? लाजतायत काय?
चहा गार व्हायला लागला.
गार आताच गाळलाय तर गार व्हायला लागला का?
ह्यातला गार होतो ना लवकर.
हां, प्लेटीत तुम्हाला प्लेटीत लागतं ना चहा, तर दाजी प्लेटीत चहा पितेत बघा, प्लेटीतला होतो गार. तर सांगा ना एकदा, वरण भात कोणासाठी बनवतायत?
पांडू त्यासाठी ते पोटात दुखतं जरा, त्याच्यामुळे त्याला हलकं खायचं.
हलकं खायचंय त्याच्यासाठी वरण भाताची तयारी चालू आहे.
हं.
कारण आहे ना पूजाला आणि मला आमच्या दोघींना पण आहे अडचण, आणि स्वीटी पण पाणतात्याबरोबर गेलेली आहे बघा, त्याच्यामुळे स्वीटी आल्याच्या नंतर ना कधी बनवायची नाही का, त्याच्यामुळे दाजीना आता भात शिजायला घालतेत. चहा बनवला, चहा बनवून मला पण दिला आणि स्वतःला पण घेतलेला आहे. तर असं आहे तर खायला ना खरंच इतकं भारी वाटतंय ना, लय भारी वाटतंय.
चहा एकच नंबर झाला आहे.
एकच नंबर झालाय खरं.
हां.
हा तुम्ही बनवलाय म्हणलं एकच नंबर होणार ना, अशा फुरक्या मारून प्यायला मजा येणार, भारी आहे ना, मस्त झालाय ना.
हा, मस्त झाला.
मी स्वतःच्या स्वतःलाच मस्त म्हणून घेते, मला तर पिऊन बघू द्या ना.
झाला की
तर चला असू द्या, काय नाही. दा स्वीटी आहे तात्याबरोबर, ती यायला लागलेत आता. सध्या आहेत पोपळजमध्ये, दादांची गाठ घेण्यासाठी गेले तर केशवची दादांची गाठ घेऊन येतो म्हणले, तर तिथून येते. तात्याच्या काय पोटात दुखायचं राहीना, तर तात्या म्हणला हलकं अन्न खायचे. तर दाजींनी आता <laughs> लागले स्वयंपाकाच्या तयारीला. इतकं भारी वाटतंय ना मला, आयतं खायला भेटतंय, त्याच्यामुळं लय भारी वाटतंय या, आहे का नाही? तेलाचा डब्बा आणा म्हणलेलं तुम्हाला, ती पुढं आणलाय, फोडायचं आहे का नाही कुठं ना, हा आहे का नाही?
आता परत.
इकडे मी पाळाभर भांडी घासली बघा दुपारची जेवणाची वगैरे. तर दुपारी पण दाजींनी वांग्याची भाजी बनवलेली, म्हणजे फक्त हलवली होती, ताईने सगळा स्वयंपाक बनवलेला. आणि आत्ता बघू आपण दाजी कसंही भात फोडणीला टाकतेत मस्त असा, आपण बघतच बसू आता दाजींचं वरण भात कसं मस्त बनवतात ती.
ए
वरण काय स्वीटी बनवणार आहे आल्यावरती, भात शिजत घालतात तोवर ती येते ती, कारण मुगाची डाळ संपली, त्यांना सांगितले येताना घेऊन या म्हणून. घामघाम व्हायला लागला अयो.
मग काय तर.
चला पडदिशी मला चहा प्यायचा आहे, माझा चहा थंड होईल, त्याच्यामुळे पडदिशी जिरे घ्या. काय करू म्हणा, <laughs> नाही कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळे तुम्ही विचारणार नाही. तर आता पातीला ठेवू का म्हणून विचारलं, ठेवा म्हणलं तापायला. आता म्हणलं असतं की काय करू तेल वता म्हणलं असतं मी, तेव्हा मग तेल ओतलं असतं. पण विषय काय झाला, कॅमेरा चालू आहे ना, त्याच्यामुळे दाजींनी काहीच विचारलं नाही, डायरेक्ट आपलं तेल वाटायला घेतलं. विचारलं असतं का नाही सांगा?
कशाला विचारायचं मला माहित नाही का?
माहिती आहे, मग कसं काय विचारतात?
हं?
हा <laughs> जिरी कसली असती?
विचारतो जिरे कुठे दाखव. दोन्ही जिरेच आहे ना दोन्ही पण.
हा नाही कसली असती जिरी, कुठे दाखव म्हणता येतं?
वा, गॅस फुल करा ना. आव फोडणी कशी बसायची त्याला?
बसते.
गॅस फुल करा, गॅस फुल करा. बस कढीपत्ता टाका, धुवायचंय त्याला, अजून धुवायचंय. पट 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 पट. ती डबा लावायचा राहू द्या ना.
नाही, गॅस त्यासाठी कमी, किती कमी ठेवलाय ना, त्याच्यासाठी कमी ठेवला गॅस.
हा ती जिरी करपून जाईल पट दिशी. ती कढीपत्ता धुवून घ्या. तांबे नाही तर माझ्या आपांनी दिले तर लग्नात पाच पाच तांबे दिले तर आपलं घरचं आहे तर
धुतले. हा, धुतले. धुतलेले आहेत की त्याच्यात हे तसंच ना.
धुतलेले आहेत, मग त्यांना घ्यायचं नाहीत काय? बघा आता या कसं काय तडका पाण्याचा का कढीपत्त्याचा?
होतो पाणी पाणी
हा हा आता भाजला चांगला एकदम मस्त असा दाजींनी आता भात टाकलेला आहे. त्याच्यात मीठ टाका, नाहीतर मीठ टाकायचं राहून जाईल ना.
बघ, त्यात पाणी किती होतं टाका.
का तुम्हाला माहिती आहे ना, कशाला विचारतायत?
नाही, पाणी नाही.
हा नाही माहिती होता ना अजून.
होतो का?
हा आता चांगलं गरम होऊ द्या, तांदूळ धुवा चांगलं आणि टाका मग भात. तर चला दाजींनी भात टाकलेला आहे. आता मी घेते चहा पिऊन आणि दाजी वरण बनवताना नक्कीच मी दाखवून, तर ब्लॉग कंटिन्यू करा. किती वेळ झाला तुम्ही तांदूळ धुताय तर? ती तांदूळ त्या खिरीसारखं त्या परातीतच भिजायच्यात.
भिजायचं टाकू का आता?
हा कधी टाकायचं? पाणी उकळलं तिकडं. व्हेरी गुड, एकच नंबर.
झालं ना? ओके.
हा गोल्या, तुला येतो का भात बनवायला? होय र गोल्या, बघ आज पप्पांच्या हातचा भात खायचा. म्याव. काय होतंय गोल्या? काय पाहिजे तुला? काय भात खायचाय? भात खायचाय व ह्याला ह्याला पण भात लय आवडतो. आणि आज तर स्पेशल तुम्ही भात बनवलाय म्हणल्यावरती तर त्याला खायचाच आहे. हे बघा कसा येऊन बसला, बघितलं का? आहे टाकला भात, खा भात, बघा कसा खायला लागला. तर दाजींनी बनवलेला मस्त असा भात बघा इकडं आता खायला घेतलेला आहे. आणि आता इथं आता सध्या मी आणि दाजी आम्ही दोघंच आहेत बघा. तर विषय काय झाला माहिती आहे का, तात्या ना पोपळजमध्ये थांबलेला आहे आणि तिथंच आराम करतो म्हणला, कारण त्याच्या दुखतंय पोटात, पोटात जास्तच दुखतंय म्हणला ताय. जेवण हे करतो म्हणजे वरण भात खातो. तिथंच वहिनीला बनवायला सांगितलं, पूजाला सांगितलं की आपा पण तिथंच आहेत ना, तर आपणला सांग डाळ आणायला आणि वरण भात बनव म्हणलं तिथंच वहिनीला सांगून, आणि त्याला खायला दे. तर तात्याला बोललं राहिलं का पोटात दुखायचं हे ते विचारलं, दुखतंय ताय म्हणला, अजून जरा कमी आलंय पण दुखतंच आहे म्हणला, काय करावं कळलं नाही. म्हणलं जेवण कर, गोळ्या खा आणि तिथंच आराम कर.
इकडं राहू दे म्हणलं, नको येऊ, कारण इथं पण येऊन झोपायचंच आहे आणि तिथं पण झोपायचंच आहे म्हणलं, त्याच्यामुळं तिथंच आराम कर, सकाळ उठलं की ये म्हणलं तर चालतंय म्हणला. पण मला नाही वाटत की ती थांबन तिथं म्हणून, थोडा वेळ आराम करून जेवण हे करून वरण भात खाऊन आणि येईन असं वाटतंय मला. तर बघू काय होतंय ते. आता सध्या तर मग म्हणलं आता ती सगळी तिथं जेवण करणार आहे इथं, स्वीटी आणि भैया पण तात्याबरोबरच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळं मग आता दाजींनी आम्ही इथं जेवायला बसलोय दोघंच, ती सगळी तिथं जेवण करणार आहे इथं. आणि इथं बघा दाजींनी ना भाजी काय बनवली नाही, वरण बनवायचं होतं या आल्यावरती.
तुला पाहिजे ते.
मिरची नको मला, मला नको, मला नाही मिरची आवडत.
हं? नको.
हा चम्मच नाही आणला त्यानेच घेतायत उलात नाही. तर दाजींनी इतक्या प्रेमाने मस्त असा भात बनवलेला. तात्याच्या नशिबात नव्हतं तुमच्या हातचा भात खायचा वाटतंय, वहिनी वहिनींच्या हातचा भात खायचा होता तिथं त्याला.
तुला हे ते मिरची हे. हं. तुला हे देऊ का मिरची खालून खालून?
मला मिरची नकोच, मला मला पण भूक नाही, माझ्या पण पोटात दुखतंय हो, त्याच्यामुळं मला नको.
होय.
याच्यात पण थोडंसं पाणी वाहतं थंड, कारण हे थंड पाणी नाही. इथं दाजींनी मसाला, मीठ, मिरची, तेल सगळं आणलेलं आहे, कारण भातात आता तीच टाकून खायचं या भात. आणि इकडे बघा सकाळचं वांगा आणि चपाती आहे बघा. भाजी काय बनवली नाही, दाजी म्हणले भाजी बनवतो, म्हणलं राहू द्या कुठं दोघांसाठी बनवत बसता आता. मग इकडं दाजींनी जेवायला आणलेलं आहे बघा. इकडं रोज मला आणायला लावते, राबायला लावते, म्हणलं ना एखाद्या वेळेस तरी तिथं जेवण करू किचनमध्ये, नको इथंच आणि इथंच खायचंय, ही जागा सोडतच नाही. तर मग आज स्वतःनी आणलंय सगळं, आता स्वतःला ठेवायचंय तर कसं काय वाटन,
हं, तुला काय तेव्हा ठेवायचं जेवण झाल्यानंतर.
हां ठेवायचं ना.
हं.
हां तर गोल्याने इकडं भात संपवलेला आहे. ह्याला भात मण्या कुठे गेला गोल्या, ए गुलगुल्या मण्या कुठे, मण्या कुठे होय र. आणि इकडे बघा पिक्चर लागलेला आहे टोपीवर टोपी. तर कालपासनं मराठीच बघतोय सकाळ, शनिवार रविवार चांगलं मराठी पिक्चर येतं ना त्याच्यामुळं. तर याला याला द्यावं भात अजून थोडा
हं.
भात खायचा.
तुला त्याच्याबरोबर काय चटणी वगैरे काय?
हम्म?
त्याच्याबरोबर काय?
मला त्याच्या याच्यात फक्त तेल थोडंसं द्या, बाकी काय सुद्धा नको.
तेल पाहिजे का?
हां तर चला आता घेतो आम्ही जेवण करून आणि आराम करतो.
या जेवायला.
या जेवाय तुमच्याकडे कॅमेरा होता तेव्हा नाही म्हणलात.
हं.
हां
चला या जेवायला.
तर चला असू द्या, बाय बाय आणि गुड नाईट. गुड नाईट गोल्या. गोल्या कसला पांढरा शिपट दिसतोय. Good night.